हाय फ्रेंड्स, तर हे गुरुवारचं रुटीन होतं आणि सर्वात प्रथम सगळ्यांना गुरुवारच्या किंवा हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर इथं मी सकाळच्या रुटीनला सुरुवात केलेली होती आणि एकदम साधं सिंपल रुट रुटीन होतं, असं काही वेगळं नव्हतं. तर इथं मी नाश्ता करत होते सकाळचा आणि नाश्त्याला आज होता पास्ता, जो की स्प्रिंगवाला. मुलांना तर खूप आवडतो, कारण तो मसाला फक्त हे तो पास्ता बॉईल करायचा आणि मसाला जो आहे पास्ता मसाला तो टाकायचा. इझी आहे, थोडासा तेलात टाकायचा आणि मग ते मिक्स केलं की लाल कलर खूप छान येतो आणि तो मुलांना तिखट वगैरे नसतो, तर मुलांना बऱ्यापैकी आवडतो. तर इथं माझा नाश्ता तयार होता, जो की पास्ता होता आज नाश्त्याला. आणि सकाळचं हे रुटीन असं काही फिक्स नसतं, थोडंफार इकडं तिकडं होतं. एक्झाम चालू आहेत त्यामुळे थोडंसं पटपट पटपट हे होतं. तर एवढंच आहे. इथं माझा नाश्ता तयार झालेला होता आणि नाश्ता झाल्यानंतर माझे भाजीची तयारी करायची होती, जे की मी भेंडी इथं चिरून ठेवलेली होती. अगोदर स्वच्छ अशी धुतलेली होती, धुवून ती पूर्णपणे कोरडी करून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मी अशी चिरून घेतलेली होती. आणि चहा पण साईडला ठेवलेला होता, जो की चहा पण घ्यायचा होता. चहा थंड होईपर्यंत माझी भेंडी चिरून झालेली होती आणि मी इथं तेल तापत ठेवलेलं होतं. तेलात जिरे तडतडली की नंतर लगेच मिरची जी आहे ती पण तडतडू दिली आणि लसूण पण तर चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यानंतर जे लसूण खोबरं आहे ते मिक्स केलं, थोडीशी हळद जे की कलरसाठी, आणि हळद अशी शरीरात चांगली असते, आपण रोजच्या आहारात वापरलेली. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती पण ॲड केली आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्स केलं. आणि तुम्हाला जर मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही थोडंसं टाकू शकता, कारण भेंडी वगैरे जे काही अशा भाज्या आहेत ठराविक त्या शिजून फार कमी दिसतात. तर मी इथं मग अगोदर भेंडी काढून भेंडी एकत्र केली या मसाल्यामध्ये आणि त्याच्यानंतर चवीला जसं लागेल, तुम्हाला अंदाज येत नसेल तर थोडंसं टाका, नंतर परत थोडंसं चव चाखून बघा. मी तर तशाच पद्धतीने करते, कारण माझा मिठाचा अंदाज हा थोडाफार इकडं तिकडं होतो, जो की खारट शक्यतो होत नाही, पण मी टाकतानाच कमी टाकते. तर इथं मी झाकण ठेवलेलं आहे भेंडीवर आणि जे की पाच ते दहा मिनटाची वाफ देऊन माझी भेंडीची भाजी तयार झालेली होती. इथं काळ्या घेवड्याची उसळ करणार होते, जे की टिफिनसाठी आहे आणि सकाळच्या जेवण दुपारच्या जेवणाची होती. तर ती भेंडीची भाजी आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी होती. टिफिनला भाजी ही वेगळी असते. बघू शकता इथं माझी फायनल भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि मी किचन वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. भांडी वगैरे पण माझी घासून झालेली होती. म्हणजे की फायनल हा किचनचा लुक असा आहे. गरम होता, आत्ताच कुकर ओपन केलेला, तर त्यामुळे मी थोडंसं झाकण उघडं ठेवलेलं आहे, जे की काळ्या घेवड्याचे जे दाणे आहेत ते शिजवलेले थंड होतील, त्याची उसळ करायची होती टिफिनसाठी. आणि बाकीचं तर माझं सगळं झालेलं होतं किचनचं काम. आणि किचनचं काम झाल्यानंतर मग मी देवपूजा करून घेते, कारण देवपूजा साडे अकराच्या आत आत मी करते. साडे अकरानंतर जर राहिली चुकून तर साडे अकरानंतर एक वाजेपर्यंत मी कधीही करत नाही शक्यतो. मग डाय डायरेक्ट साडे अकरा नव्हते वाजले, अकरा वाजलेले होते, पावणे अकरा अकरा. तर मी पहिल्यांदा देवपूजा इथं करून घेतलेली होती, धूप अगरबत्ती दिवा वगैरे लावून. मेन देव आमच्या गावाला आहेत, हे आपले थोडेसे जे की आपण इथं जे आपण हे करतो तर ते देव आहेत. इथं माझी देवपूजा छान प्रकारे झालेली होती आणि इथं मी रेडी झालेले होते, जे की स्कूल सुटायला थोडासा वेळ बाकी होता, तर म्हटलं आवरून घ्यावं तोपर्यंत, परत असा टाईम मिळत नाही. मग एकदा जर आवरून घेतलं तर बाकीच्या गोष्टी पण सोप्या होतात. मग आरोहीला स्कूलमधून आण आणल्यानंतर बाकीचे जे काही कपडे वगैरे होते तर ते पण मी धुवून घेतले. आणि इथं मंदिरात जाण्यासाठी मी तयार झालेले होते, जे की स्वामींचं मंदिर थोडंसं लांब आहे, एक दोन किलोमीटर. तिथं गेल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. तिथं फुलं घेतली जे की स्वामींना अर्पण करायची होती. तर अगोदर इथं बाहेर दर्शन घेतलं आणि थोडासा लवकर गेल्या लेट गेल्यामुळं गर्दी नव्हती. लास्ट टाईम गर्दी होती कारण आम्ही थोडंसं लवकर गेलेलो होतो. आणि दीड दो दीड पावणे दोन झालेल्या, त्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती. तर इथं दोन फुलं शिल्लक राहिलेली होती बाकीचे स्वामींना. आणि तिथं जो प्रसाद होता तो प्रत्येकाला केळाचा प्रसाद होता. आणि एवढा मोठा मठ आहे की खूप छान असं वाटतं प्रसन्न गेल्यानंतर. आणि इथं जे की जप वगैरे करतात किंवा गुरुचरित्र स्वामी स्वामींचे किंवा अजून काही आहे चरित्र स्वामी चरित्र सारामृत ते देखील वाचतात. तर या इथं बसलेले असतात. तर आम्ही तर खूप गरम होत होतो आणि पाच दहा मिनटं आपण कोणत्याही देवाच्या दारात गेल्यावर बसतोच बसतो. तर इथं मी आम्ही असंच दहा पंधरा मिनटं बसलेलो होतो. खूप छान असं वाटत होतं आणि एकदम छान असं स्वामींचं दर्शन पण झालेलं होतं. घरी आलो त्याच्यानंतर चेंज वगैरे केलं, कारण गरमीचा सीझन चालू झालेला आहे, भयंकर अशी गरमी सुरू झालेली आहे. तर त्यानंतर चेंज वगैरे पहिलं केलं आणि चेंज केल्यानंतर मग इशूला वगैरे झोपवलं, जे की ती पण थोडीशी हे करत होती, तिला पण उन्हातून आल्यामुळं झोप लागलेली होती, तर तिला पहिल्यांदा झोपवलं. तोपर्यंत दळण वगैरे करून घेतलं तिला झोपवल्यानंतर. आणि मग साडेपाच सहाला दळण वगैरे ठेवून आले आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचं रुटीन चालू झालं. तर असा होता माझा गुरुवारचा दिवस. साधं सिम्पल रुटीन होतं, जास्त काही हेक्टिक नव्हतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला.